नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चिरंजीव सिद्धार्थ व चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सृष्टी यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिले शुभ आशीर्वाद. उरण पूर्व विभागातील दानशूर व्यक्ती तथा आदर्श शिक्षक नरेश मोकाशी यांचे सुपुत्र चिरंजीव सिद्धार्थ यांचा शुभविवाह नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी तथा पाणदिवे गावातील समाजसेवक अजित पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सृष्टी हिच्याबरोबर पाणदिवे गावातील मैदानात मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. चिरंजीव सिद्धार्थ व चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सृष्टी या नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले, मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या वतीने माऊली घोगरे, आमदार महेश बालदी, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, JNPT बंदराचे ट्रस्टी दिनेश पाटील, शिवसेना उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, भाजपचे तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर, कस्टम अधिकारी महेंद्र भोईर, रायगड जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर, माजी नगराध्यक्षा सौ सायली म्हात्रे, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, शिवसेना शिंदे गट पक्षप्रमुख अतुल भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर, गटशिक्षणाधिकारी सौ प्रियांका रोहन म्हात्रे, पंचायत समिती सदस्य दीपक भोईर, महालण विभाग प्रमुख कमलाकर घरत, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील, माजी उपसभापती सौ शुभांगी सुरेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते रुपेश पाटील, माजी सभापती तथा सरपंच भास्कर मोकल, माजी सभापती समिधा म्हात्रे, तालुका संघटक BN Daki, उद्योजक जितेंद्र शेठ कटारमल, शिवसेना उपजिल्हा संघटिका ममता पाटील, सरपंच सुचिता प्रेमनाथ ठाकूर, सरपंच अनामिका हितेंद्र म्हात्रे, सरपंच नीराबाई पाटील, उद्योजक शत्रुघ्न भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष किशोर ठाकूर, माजी सरपंच रमाकांत जोशी, माजी उपसरपंच सुचिता राजन कडू, माजी उपसरपंच रविनाथ ठाकूर, शिक्षक नेते बाबूराव पालकर, शिक्षक परिषद महाराष्ट्र अध्यक्ष राजेश सुर्वे, अखिल रायगड शिक्षक अध्यक्ष सोपान चांदे, राजेंद्र म्हात्रे, सुभाष भोपी, निर्भय म्हात्रे, बबन पाटील, बळीराम पाटील, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, आजी माजी सभापती, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक परिषद सदस्य, आप्तेष्ट नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. उपस्थित मान्यवरांचे स्वागत जयवंती नरेश गजानन मोकाशी तसेच श्वेता अजित शंभेश्वर पाटील यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, उरण.